डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मळीचा वास. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 22 जून 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. राज्यस्तरावर गाजत असलेले किंवा आपली प्रतिमा पोहोचवलेले, त्याही पेक्षा राष्ट्रीय स्तरावरती स्वतःच कार्य कर्तृत्व नेऊन पोहोचवलेले नेते सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सहकारी साखर कारखान्याच्या राजकारणात इंटरेस्ट घेताना दिसतात. त्यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मळीचा वास. वर जाता जाता खाली आल्याचा भास आहे. वर दिल्ली मुंबई, खाली ऊसाचं साखर कारखान्याचं राजकारण, म्हणून वर जाता जाता खाली आल्याचा भास आहे. वर जाता जाता खाली आल्याचा भास आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला अजूनही मळीचा वास आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला अजूनही मळीचा वास आहे, अजूनही मळीचा वास आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, वर जाता जाता खाली आल्याचा भास आहे. वर जाता जाता खाली आल्याचा भास आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला अजूनही मळीचा वास आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला अजूनही मळीचा वास आहे, अजूनही मळीचा वास आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला मळीचा वास का येतो याचं कोडं उलगडण्याचा प्रयत्न करणार सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं.
अजूनही साखरेचाच मोह, अजूनही साखरेचाच मोह, अजूनही साखरेचीच माया आहे. अजूनही साखरेचाच मोह, अजूनही साखरेचीच माया आहे. कारण राज्याच्या राजकारणाचा सहकार हाच खरा पाया आहे. कारण राज्याच्या राजकारणाचा सहकार हाच खरा पाया आहे. सहकार हाच खरा पाया आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि दुसरं कडवं. अजूनही साखरेचाच मोह आहे, अजूनही साखरेचीच माया आहे. अजूनही साखरेचाच मोह आहे, अजूनही साखरेचीच माया आहे. कारण राज्याच्या राजकारणाचा सहकार हाच खरा पाया आहे. कारण राज्याच्या राजकारणाचा सहकार हाच खरा पाया आहे. सहकार हाच खरा पाया आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मळीचा वास.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.